दिंडक्याचं शिव्याच्या पलीकडे काय योगदान आहे? त्यांना मंत्री, शिवी दिली म्हणून मंत्री. अरे काय कर्तृत्व आहे त्याचं? शिव्या देणाऱ्याला मंत्री पद. आणि हे सरकार बांधवांनो, इकडे अलीकडे या, टेन्शन घेऊ नका, अलीकडे या. आता मी बसलोय. हे दोन रस्ते रिकामे करा, पोलिसांना सहकार्य करा. सीपी साहेबांनी हा पीएस दिलेला आहे आपल्याला. आणि लवकर मागणी नाही पूर्ण झाली तर सारा मुंबईत आपल्याला देऊन टाकते. त्याच्यामुळे आर मी कुठवर आलतो ते विसरून गेलो बाबा. पाणी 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 चाललंय या ठिकाणी, पाणी सुद्धा दिलेलं नाही. ते पाणी बीएमसी नी द्यावं. आणि बीएमसी ला सांगतोय, तुम्ही जर आमचा कोंडमारा केला, पाणी जर नाकारलं तर याद राखा, महानगरपालिकेला मुंबईला ही सगळी मुंबई आमच्या नातेवाईकांनी या ठिकाणी भरलेली आहे. पुन्हा कुणी सत्तेत येणार नाही, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळे या ज्यांना ज्यांना नगरसेवक व्हायचंय, महापौर व्हायचंय, त्यांनी पाणी आणावा. व्हायला आता हे बी बोलू का? हे कुठं गेलो? अरे पाय, अरे जर बाबा त्याच्यावर बोललो तर मुंबईमध्ये दहा लाख पाऊ होते. त्या पावाची वाट बघू नका. हे दोन्ही रस्ते खाली करा. आणि मित्रांनो, पूर्ण ताकदीने आम्ही तुमच्या पाठीशी आहे. रस्ते खाली करा. सरपंच, सरपंचाचा, ए बाबा, सरपंचाचा आदेश पाळा. जय भीम, जय शिवराय. हात वर करा सगळे. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. जय भीम, जय शिवराय. जाहीर पाठिंबा.
धन्यवाद दीपक भाऊ, धन्यवाद. आता फक्त हे सगळे लोक इकडे चला. सगळे चला बरं. आता दोन मिनिटासाठी तुम्ही सगळे आले होते. भाषण चला, भाषण नाही. दीपक भाऊ अचानक आल्यामुळे त्यांनी माईक हातात घेतला होता. आपण भाषण करा म्हणलो नाही. चला, रस्ता द्या फक्त. चला बरं, प्रशासनाचं ऐका. चला इकडे चला, चला, विनंती आहे. सूट नाही, चालू सगळ्यात सूट नाही. चला चला, चला हे समोरचे बांधव चला इकडे, इकडे या, या. पोलीसच्या इकडे या.
चला आपण मैदानाकडे जाऊ.
माणसं गेले आता, चल.
गाडी घ्या. काय चाललंय?
इथंच आपलं जॉब बाजूला.
बघा.
साहेब दिसायले.
काय बाकी, निघू का? हो, चालले का? हो.